मित्रांनो, वन डे फॉर्मॅटमध्ये धावांचा पाठलाग करणं सर्वात मोठी गोष्ट असते. विकेट सांभाळून विजयी धावा करणं तसेच संघावरील दडपण कमी करण्याचं आव्हान देखील खेळाडूंवर असतं. त्यामुळे आज आपण जगातील टॉप खेळाडू पाहणार आहोत, ज्यांनी वन डे क्रिकेटमध्ये धावांचा पाठलाग करताना सर्वाधिक धावा केल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे यामध्ये तीन भारतीय खेळाडू देखील येतात. तर कोणते आहे ते खेळाडू ते पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, नंबर 5वरती येतो दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू खेळाडू जॅक कॅलिस. जॅक कॅलिसने धावांचा पाठलाग करताना 3950 धावा केल्या असून यात त्याने तीन शतकेही ठोकले आहेत. नंबर 4वरती येतो ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंग. रिकी पॉन्टिंगने धावाचा पाठलाग करताना 4194 धावा केल्या असून यात त्याने आठ शतकेही झळकावली आहेत. नंबर 3वरती येतो हिटमॅन रोहित शर्मा. भारतीय कर्णधार रोहित शर्माने आतापर्यंत वन डे क्रिकेटमध्ये 10,866 धावा केल्या आहेत. यात त्याने धावांचा पाठलाग करताना 4294 धावा केल्या असून यात त्याने 12 शतकेही ठोकली आहेत. तर दुसऱ्या नंबरवर येतो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर. सचिनने वन डे क्रिकेटमध्ये एकूण 18,426 धावा केल्या आहेत. यात त्याने धावांचा पाठलाग करताना 5490 धावा केल्या आहेत, ज्यात त्याने 14 शतकेही ठोकले आहेत. मित्रांनो, वन डे क्रिकेटमध्ये धावांचा पाठलाग करताना सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे तो म्हणजे विराट कोहली. रन मशीन विराट कोहलीने वन डे क्रिकेटमध्ये आतापर्यंत एकूण 13,906 धावा केल्या आहेत, ज्यात त्याने धावांचा पाठलाग करताना 5789 धावा केल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे यात विराटने 23 शतकेही ठोकले आहेत.